पालकमंत्रीपदी नियुक्ती झाल्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यातील राजकारणात पुन्हा एकदा राधाकृष्ण vikhe Patil यांचे राजकीय वर्चस्व सिद्ध झाले असून महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारात राधाकृष्ण vikhe Patil यांना जलसंपदा विभागाच्या अंतर्गत गोदावरी आणि कृष्णा खोरे विकास महामंडळासारख्या दुय्यम खात्याची जबाबदारी देण्यात आली होती. त्यामुळे त्यांची राजकीय घसरण झाल्याची चर्चा सुरू झाली होती. त्यातच पालकमंत्रीपदासाठी इतर जिल्ह्यातील मंत्र्यांची नियुक्ती होणार असल्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र या सर्व तर्कवितर्कांना फाटा देत vikhe Patil यांना पुन्हा पालकमंत्री पदावर नियुक्त करण्यात आले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील विखे यांच्या राजकीय ताकदीचा पुन्हा ठसा उमटला आहे. पालकमंत्री पदावर नियुक्त करण्यामागे भाजपाची रणनीती काय असू शकते, समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. vikhe Patil यांना पालकमंत्रीपदी नियुक्त करण्यामागे भाजपाची काय रणनीती आहे, समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात आणि निलेश लंके यांना त्यांच्या मतदारसंघामध्ये पराभवाचा सामना करावा लागला. यामुळे vikhe Patil यांचे राजकीय वर्चस्व आणखी मजबूत झाले आहे. थोरात यांचा पराभव झाल्याने विखेंना त्यांच्या विरोधात उभे राहणे सोपे झाले आहे. त्याचबरोबर पालकमंत्रीपदामुळे जिल्ह्यातील राजकारणावर त्यांची पकड अधिक घट्ट होण्याची शक्यता आहे. पालकमंत्रीपदाच्या निमित्ताने भाजपाने अहिल्यानगर जिल्ह्यातील सहकाराच्या राजकारणावर आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर लक्ष केंद्रित केल्याचे स्पष्ट होत आहे. यापूर्वीच्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला पराभवाचा सामना करावा लागला होता. जिल्ह्यातील दोन लोकसभा मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीला यश मिळाले होते. मात्र विधानसभा निवडणुकीत महायुतीने परिस्थिती पलटवत बारापैकी दहा जागांवर विजय मिळवला. विधानसभा निवडणुकीच्या यशानंतर भाजपाने शिर्डीत महाविजय अधिवेशनाचे आयोजन केले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री Devendra fadnvis यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायतीपासून दिल्लीपर्यंत शंभर टक्के भाजप असा निर्धार व्यक्त करण्यात आला. या अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष म्हणून vikhe Patil यांची भूमिका होती. यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपाचा प्रभाव वाढवण्यासाठी त्यांच्यावर मोठी जबाबदारी टाकण्यात आली आहे. पालकमंत्रीपद मिळाल्यानंतर vikhe Patil यांना महायुतीतील इतर पक्षांच्या आमदारांशी समन्वय साधण्याचे मोठे आव्हान असेल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि Ajit pawar यांचे आमदार लहान सहान मुद्द्यांवर आक्रमक राहू शकतात. त्यांना समजावून घेऊन आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांचे नेतृत्व करावे लागणार आहे. या दरम्यान दुसरीकडे शरद पवार यांचे नातू आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार तसेच खासदार निलेश लंके यांच्याशीही vikhe Patil यांचा राजकीय संघर्ष आता आणखी चुरशीचा होईल. लोकसभा निवडणुकीत विखे आणि पवार यांच्यातील आरोप प्रत्यारोपाच्या लढतीने राज्यभर चर्चेला उधाण आले होते. त्यामुळे येत्या निवडणुकांमध्ये हा संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे.
राधाकृष्ण vikhe Patil यांच्या पालकमंत्रीपदाच्या नियुक्तीमुळे त्यांची जिल्ह्यातील राजकारणात पकड मजबूत होणार असून आगामी निवडणुकीत भाजपाच्या महाविजय मिशननुसार ग्रामपंचायतीपासून दिल्लीपर्यंत शंभर टक्के भाजप हा निर्धार पूर्ण करण्यास नक्कीच मार्ग सुलभ होणार आहे. बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.